L&Tला धक्का, सरकारने रद्द केली 70,000 कोटींची निविदा, कर्मचाऱ्यांनी 90 तास काम करावे म्हणाल्याने कंपनी चर्चेत. लार्सन अँड टुब्रो कंपनी गेल्या काही दिवसांपासून सतत या न त्या कारणांमुळे चर्चेत आहे. नुकतेच कंपनीचे अध्यक्ष SN Subramaniam यांनी कर्मचाऱ्यांनी आठवड्यातून 90 तास काम करावे असे विधान केले. त्यानंतर त्यांच्यावर मोठी टीका झाली होती. त्यानंतर आता कंपनीला मोठा फटका बसलेला असून त्यांचे तब्बल 70,000 कोटींचे नुकसान झालेलं आहे. संरक्षण मंत्रालयाने नियमांचे पालन न केल्याने याचं कारण देत 6 पाणबुड्या बांधण्यासाठी L&Tची निविदा रद्द केली आहे. L&Tचे अध्यक्ष SN Subramaniam यांनी कर्मचाऱ्यांना रविवारसह आठवड्यातून 90 तास काम करावे असे विधान केलेला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर त्यांना टीकेचा सामना करावा लागला आणि या प्रकरणावर अनेकांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या होत्या. L&Tने स्पॅनिश सरकारची जहाज बांधणी कंपनी नवांटियासोबत भागीदारीत प्रोजेक्ट 75 इंडिया अंतर्गत भारतीय नौदलाला 6 प्रगत पाणबुड्या L&Tने स्पॅनिश सरकारची जहाज बांधणी कंपनी नवांटियासोबत भागीदारीत प्रोजेक्ट 75 इंडिया अंतर्गत भारतीय नौदलाला 6 प्रगत पाणबुड्या बांधून देण्याचा प्रस्ताव सादर केला. या प्रगत पाणबुड्या 3 आठवड्यांपर्यंत पाण्याखाली राहण्यासाठी डिझाईन करण्यात येणार होत्या असे वृत्त निविदा तपशिलांमध्ये नमूद केल्याप्रमाणे L&Tने भारतीय नौदलाच्या जहाजांच्या आवश्यकता पूर्ण न केल्यामुळे या प्रकल्पाची निविदा नाकारण्यात आली. त्यामुळे L&T या बहुराष्ट्रीय उद्योग समूहाचे 70,000 कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. L&T आणि नवांटियाने स्पेनमध्ये त्यांच्या महत्त्वाच्या एअर इंडिपेंडंट प्रोफेशनल L&T व नवांटियाने स्पेनमध्ये त्यांच्या महत्त्वाच्या एअर इंडिपेंडेंट प्रोपल्शन प्रणालीचे प्रात्यक्षिक भारतीय नौदलाला दाखवले, परंतु हे किनाऱ्यावर आधारित प्रात्यक्षिक होते. भारतीय नौदलाच्या निविदेसाठी समुद्रात आधी सिद्ध झालेली प्रणाली आवश्यक होती. ANI या वृत्तसंस्थेने दिलेल्या वृत्तानुसार त्यामुळे आता भारतीय नौदलासाठी 6 पाणबुड्या ANI या वृत्तसंस्थेनं दिलेल्या वृत्तानुसार त्यामुळे आता भारतीय नौदलासाठी 6 पाणबुड्या बांधण्याच्या करारासाठी सरकारी मालकीची माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेड आणि तिची भागीदार जर्मनीची थायसेनक्रुप मरीन सिस्टम एकमेव उरलेली दावेदार म्हणून उरली आहे.